मी रवींद्र देवाडकर, मुक्काम सांगोडा, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. आमच्या गावामध्ये दालमिया सिमेंट कंपनीतर्फे जी आता माइन्स ठिकाणी जी लीज चालू आहे माइन्ससाठी, तिथं खूप उत्खननाचं काम चालू झालेलं आहे. या उत्खननासाठी ज्या कंपनीला जे कागदपत्र आवश्यक होते, आज आमचं विचारणं होतं त्यांना का तुम्हाला हे जे काही कागदपत्र डॉक्युमेंट जे हवे होते हे कशापासून आहे, तर त्यांनी प्रत्येकाने हे सांगितलं होतं का मुरली एग्रो म्हणजे दालमिया कंपनीच्या साहेबांनी सांगितलं होतं याआधी कनी दिनांक 29/4/2005 आमच्या गावामधून एक कनी मुरली एग्रो सिमेंट कंपनीला एक कनी NOC देण्यात आली होती. पण त्या ठरावामध्ये असं नमूद केलेलं होतं का जर कनी कंपनीचं काम, मुरली एग्रो कंपनीचं काम जर कनी ह्या 9 महिन्यामध्ये जर कनी नाही झालं, हा ठराव आहे, ह्या ठरावामध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे का जर कंपनीचं काम जर मुरली एग्रो कंपनीचं काम जर 9 महिन्यामध्ये नाही चालू झाले तर कनी ही ठराव हा जो NOC दिलेला आहे हा ठराव कनी रद्द करण्यात यावा आणि पुनश्च कनी ही कनी कंपनी. आणि 2013मध्ये असा एक GR आला होता का कनी आमचा ही ठराव कॅन्सल झाला. त्यावेळेस कनी तात्कालिक आमदार आमच्या याच्यातले श्री सुभाषरावजी धोटे यांनी एक कनी ठराव आणले होते का कनी ही जी कनी जी जमीन लीजवर कनी हे जी देणार होती तर तो ठराव कनी पारित न करता कनी हा कॅन्सल झाला होता त्यावेळेसच. ती केंद्र राज्य सरकारमधून ती पण कनी हे आहे आमच्याकडे, त्याच्या कनी पण आमच्याकडे हे आहे. पण ह्या कंपनीने मनमानी करून आजपर्यंत असे कोणतेही संबंधित कागदपत्र ना गावकऱ्यात दिले आणि ग्रामपंचायतली मनमानी करून ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये यांनी ही करून आज 30/7/2007ला जे कंपनीला संबंधित कंपनीला जे काही कागदपत्र हवे आहे, ठराव अहवाल हवा आहे, ग्रामपंचायतला आणि कंपनीला संगनमत करून किंवा ह्या शासनाच्या याच्यातली ठराव कनी त्यांनी हे करून 30/7/2025ला आम्ही संबंधित सर्व कनी गावकऱ्यांनी ग्रामपंचायतला एक कनी अर्ज सादर केला होता 100 लोकांच्या सह्या घेऊन. का त्यावेळेस कनी आम्ही BDO साहेबांना पण दिला, तहसीलदार मॅडमना दिला आणि CO साहेबांना पर्यंत कनी ही कनी आम्ही कनी याची हे केली होती. पण सरपंच मॅडमनं इतकी मनमानी केली आहे का कनी आम्हाला तुमच्या कशाचीही जरूरत नाही आहे, आम्ही दालमियासोबत आम्ही आमच्या ह्याच्यातले हे पाहून घेईन सर्व काही. मासिक मिटिंगमध्ये ही 5-4 सदस्य आणि सरपंच मॅडम यांनी मिळून मासिक मिटिंगमध्येच हा अहवाल कनी सादर केला आणि ठराव कनी हा मंजूर झाला म्हणून कनी त्याने NOC दिली आहे. त्या वेळेला आम्ही सर्वांनी विरोध केला का कनी मॅडम तुम्ही पुनश्च विचार करा, गावकऱ्याची कनी बाजू आहे, कारण तिथं कनी आमची गायरान जमीन आहे, लागल्यागत कनी न घेतलेल्या जमिनी पण आहे, कारण ती 20 हेक्टर जमीन त्याच्यात सर्व गावाचा उदरनिर्वाह होणार होता. 2006मध्ये ज्यावेळेस आमच्या कनी गावामध्ये पूर झाला होता त्यावेळेस गुरे जनावरे आणि लोक पण कनी त्या ठिकाणी कनी त्या जागेवर थांबले होते. जर आज जर ती 20 हेक्टर जमीन जर कनी त्या कंपनीला फ्री ऑफ कॉस्ट जर दिली कारण का ती कंपनी कोणत्याही आमच्या मागण्या पूर्ण न करता त्यांनी दिल्या आहे, पण काही मागणी कोणतीही कंपनीने मान्य केली नाही आहे. तरी पण कानी मॅडमनं ग्रामसभा न घेता मासिक मिटिंगमधून पाच चार सदस्य आणि स्वतः तो ठराव पारित करून कंपनीला दिला आहे. कारण त्याच्यामध्ये त्याचे काही संबंधित व्यवहारिक समज झालेले आहे. त्यामुळे कानी आहे ना, या मॅडमनी सर्व कानी आपल्या हाताशी धरून गावाला कानी अंधारामध्ये ठेवून हा ठराव कानी पारित करा. तर संबंधित तुम्हाला आमच्यातर्फे एक कानी गावकऱ्याचा कानी जो जनमत कानी समजून सांगून राहिलो का, जर काय हा जर ठराव जर मंजूर झाला तर आज सर्व गावावर कानी उपासमारीची पाळी येणार आहे. कारण कानी प्रत्येकाला ते जाग्याची आवश्यकता असल्यामुळे त्या गायरान जमिनीचे संबंधित असा 1966 कलम 12नुसार ठराव झालेला आहे. याच्यानुसार आहे कंपनी जे काही शासन निर्णय आहे का, जर काही संबंधित जर केंद्र शासन किंवा राज्य शासनाचा जर कोणताही प्रोजेक्ट MIDC किंवा समजा कोणताही असेल तर त्याला तुम्ही कोणत्या याच्यामधून कलेक्टरच्या परमिशन किंवा तुम्ही याच्यात देऊ शकता. पण जर प्रायव्हेट कंपनीला जर काही हे असे प्रोजेक्ट जर द्यायचे असेल तुम्हाला, ते त्या जागी आणि त्या कंपनीने संबंधित गायरान जागेच्या ऐवजी दुप्पट अशी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे असा ठराव आहे आणि शासनाचा शासन निर्णय आहे. पण असं कोणताही निर्णय कनी अंमलात न आणता ह्या कंपनीने ग्रामपंचायत सदस्य आणि यांनी हा जो कनी आमच्या गावाकऱ्याला जो फसवणुकीचा हे केला प्रयत्न, जर कनी हा जर फसवणुकीचा निर्णय जर मागं ठराव असे मागं नसेल घेत तर आम्ही 15 तारखेपासून आमरण उपोषण पंचायत समिती कोरपणा इथे करणार आहोत. जर हा ठराव जर मान्य असेल तर तुम्ही कनी जर कनी ह्याच्यात नसेल तर कनी आम्ही उपोषणाच्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.